राहणार. आता आपण पडो अथवा निवडून येऊ, पण आपला निर्धार ठाम असावा ताई. आणि साहेबांच्या चरणी विनंती करतो आणि सकल तालुका शेतकरीच्या वतीने पुनश्च एकदा या आंदोलनाला मी माझ्या.
विमा, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा, जुनं राष्ट्रीय पीक विमा योजना सुरू, जुनी राष्ट्रीय पीक विमा योजना सुरू, इतर तालुक्याप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमा, इतर तालुक्याप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमा. गावामध्ये सोयाबीन, कांदा आणि उडीद पिकाचा समावेश. खरीप हंगामामध्ये सोयाबीन, कांदा आणि उडीद पिकाचा समावेश. शासनाच्या आणि कृषी खात्याचा धिक्कार असो. शासनाच्या आणि कृषी खात्याचा, शासनाचा आणि कृषी खात्याचा, शासनाच्या नावानं. आता भाषण सुरू.
कृषी कृषी प्रधान देश आहे आणि कृषी प्रधान देश असताना हा मोदी आणि हा फडणवीस निव्वळ घोषणांचा सुकाळ आणि अंमलबजावणीचा दुष्काळ अशी या प्रति परिस्थिती या देशात झालेली आहे. मोदी या ठिकाणी खूप मोठ्या घोषणा, तसेच घो पी एम किसान, अमके किसान, लाडकी बहीण, लाडका भाऊ अनेक घोषणा या ठिकाणी केल्या जातात. तसेच घोषणा या ठिकाणी फडणवीस आणि एकनाथ शिंदे या ठिकाणी केली. नमो कृषी सन्मान योजना किती जणांना त्याचा हप्ता आला भेटलाय का? जसं पी एमचा सहा हजार भेटत होता तसं महाराष्ट्रात देखील लागू केलाय. आला का कोणत्या शेतकऱ्याला या ठिकाणी एखादा हप्ता आला का कोणाला? अशी परिस्थिती झालं तर पाथर्डीला वेगळं नाही आणि पाथर्डी तालुक्याला वेगळं नाही आणि शेवगाव तालुक्याला कायम वेगळं नाही. त्याचं काम आमदाराने या ठिकाणी आजपर्यंत केलेलं आहे. कायमच कुठलीही वस्तुस्थिती घ्या, शेवगावचा पाणी पुरवठा आपण मागा काकडे ताईंच्या नेतृत्वात आंदोलन केलं, शेवगाव तालुक्याला आणि शहराला पंधरा पंधरा दिवसाला पाणी भेटतंय आणि आपलं धरण या ठिकाणी पंधरा किलोमीटरवर आहे. इथून आपल्या पाथर्डीला पंधरा ते वीस किलोमीटर पाणी जातं आणि त्यांना तीन ते चार पाच दिवसाला पाणी भेटतं. म्हणजे काय कुठल्याही वस्तू तर आपल्याला या शेवगाव तालुक्यात तर आमदाराने दुजाभाव कायम केलेला आहे. परत त्या ठिकाणी रुमणं काढून येणार जा विचारा त्या ठिकाणी. त्यावेळेस तुम्ही पाथर्डी तालुक्याला पंच्याहत्तर कोटी दिले, मग आम्ही काय मेलो होतो का त्यावेळेस? आता तुम्हाला जाग येते त्यावेळेस येणारच आहे. त्या आता दीड दोन महिन्यात यांचं सुरू होईल पा.
कुठल्याही यांचा कुठेही कुठल्याही सरकारी अधिकारी वचक नाही. या ठिकाणी समोर गर्दी अशी सगळ्या कुठले स्टॅम्प असेल, तहसील असेल, कुपन इथं शेजारी, इथं एखादं छोटं काम असेल कुपन ऍडजस्ट करायचं, नाव कमी जास्त करायचं, यांना महिना महिनाभर या कुपनाच्या ठिकाणी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना या ठिकाणी चक्रा मारावं लागतात. तिथंही एजंटचा खूप सुळसुळाट आहे. तसंच हा ते या स्टॅम्पला सुद्धा जास्त पैशाने स्टॅम्प घ्यावा लागतो, त्याची वस्तुस्थिती खरेदी करीत असताना सुद्धा हे स्टॅम्प पण हे इथं कुपनला.
पीक विमा, पीक विमा, पीक विमा. धन्यवाद. यानंतर.